नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. biryani म्हटलं तर बिर्याणीचे खूप प्रकार आहे. आज आपण साध्या सोप्या पद्धतीने मातीच्या भांड्यात सुटसुटीत अशी भाताचाही लगदा होणार नाही अशी veg dum biryani पाहणार आहोत. कालच्या रेसिपीमध्ये मजुरांसाठी मटण बनवले, आज लहान मुलांसाठी छोटूशी चिल्ड्रन पार्टी पाहूयात. तर बिर्याणीसाठीच्या भाज्या पाहूयात. एक वाटी भरून हिरवा मटार, एक वाटी भरून बटाट्याच्या फोडी अशा साल काढून घेतलेल्या, त्यानंतर एक वाटी भरून गाजराचे असे लांब तुकडे करून घेतलेले आणि एक वाटी भरून फ्लावरचे असे तुरे तुरेच घेतले आहेत. एक वाटी भरून शिमला मिरची. इथे भाज्यांचं प्रमाण एक समान घेतले आहे आणि एक टमाटा उभा चिरून घेतलेला. भाज्यांचे आणि मसाल्याचे सर्व प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. त्यासोबतच 4 कांदे मी असे उभे पातळ चिरून घेतले आणि कुरकुरीत असे तळून घेतलेले. आता पावडर मसाले पाहूयात. तर 2 चमचा एवढे शहाजिरे आणि काही खडे मसाले. पावडर मसाल्यात 1 चमचा हळद, 1.5 चमचा धने पावडर, 1.5 चमचा लाल तिखट, लाल मिरची पावडर आणि 1 चमचा एवढा biryani मसाला. मसाल्याचं प्रमाण किंवा लाल तिखटचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी अधिक करू शकता. त्याचबरोबर 1 वाटी भरून पुदिना, अर्ध्या लिंबाची फोड, 1 वाटी भरून चिरलेली कोथिंबीर, 2 हिरवी मिरची, सोबतच 2 वाटी एवढे तांदूळ शिजवलेला भात, 2 ते 2.5 वाटी एवढा शिजवलेला भात. एक एक वाटी आपण भाज्या घेतल्या आहेत आणि 2.5 वाटी तांदूळ त्याचा शिजवलेला भात. त्याचबरोबर पाव किलो एवढे पनीरचे असे तुकडे घेतलेत. आता ज्या कढाईमध्ये आपण कांदा तळून घेतलेला होता तेच तेल इथे शिल्लक आहे आणि या तेलात आता पनीर तळून घेऊयात आणि भाज्यासुद्धा. सुरुवातीला पनीर असे एक एक करून सोडून घेऊयात. पनीर चांगलं सोनेरी रंग येईपर्यंत मस्त असे तळून घ्यायचे. रंग बदलत आला की आता काढून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता पनीर आपले मस्त असे तळले गेले आहे. आता भाज्या तळून घेऊयात. आता याच तेलात घालूया बटाट्याच्या फोडी आणि बटाटासुद्धा मस्त असा क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊयात आणि मस्त असा लालसर रंग आला सोनेरी की काढून घेऊयात. सर्व भाज्या आपण याच पद्धतीने तळून घेऊयात. त्यानंतर मटार घातले आणि मटार फ्लावर सोबतच घालूया गाजर. तर सर्व भाज्या मी इथे तळून घेतल्यात. तर इथे मंदिराचं काम चालू आहे. आम्ही मंदिरातच मस्त biryani बनवत आहोत. मंदिराचा हा पाय आहे, मस्त इथे बाग बगीचा सर्वच आहे. तर आता या तळलेल्या भाज्यांमध्ये त्याच मसाल्यांमधून पाव पाव चमचा हे पावडर मसाले घालूयात आणि शिल्लक राहिलेले मसाले आपण फोडणीत वापरूया. आता त्याचबरोबर घालूया तिथे तळून घेतलेला कांदा. बाकीचा कांदा मी तसा शिल्लक ठेवलेला आहे.
सोबतच आता चिरून घेतलेला पुदिना, त्याचबरोबर चिरून घेतलेली कोथिंबीर आणि आता घालूया यात लिंबाचा रस. चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि वरून घालूयात आता तळलेले पनीर. आता हे सर्व मस्त मिक्स करून घेऊयात. पनीरसुद्धा आपण यात चांगले एकजीव करून घेऊयात. तुम्ही हवं तर एक वाटी भरून दहीही मुरण्यासाठी घालू शकता. एक 10 ते 15 मिनटं मुरू देऊयात किंवा तुम्ही तेव्हाच करायला घेतलं तरी काही हरकत नाही. मी तेव्हाच बनवत आहे. जे आपण कांदा तळला होतं तेच तेल शिल्लक होतं तेच मातीच्या भांड्यात घालून घेतलं आणि अजून थोडंसं तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर 2 तमालपत्र, शहाजिरे, त्यानंतर घालूयात काही खडे मसाले. खडे मसाले आपण भात शिजवताना वापरले होते थोडेसे. दालचिनी, तमालपत्र, अर्धी लिंबाची फोड, चक्रीफूल, लवंग मिरीमध्ये भात शिजवून घेतला होता. तर आता यात घालून घेतल्या 2 हिरव्या मिरच्या आणि 2 चमचे एवढे आले लसूण पेस्ट. आले लसूण पेस्ट असे ताजेच ठेचून घेतले आले आणि लसूण. ताज्या आल्या लसणाच्या पेस्टमुळे मस्त असं सुगंध आणि चवही छान येते. आता हे चांगले परतवल्यानंतर यात जे शिल्लक राहिलेले पावडर मसाले होते ते घालून घेतले आणि आता हे मस्त मंद आचेवर परतवून घेऊयात टमाट्यासोबत. टमाटा घालून चांगलं हे मंद आचेवर परतवून घेतलं. टमाट्याचं सुद्धा थोडंसं पाणी झालं आणि मसाले चांगले परतले गेले. आता यात घातल्या तळलेल्या भाज्या आणि एकसारखं मस्त मसाल्यामध्ये परतवून घेऊयात. भाज्या चांगल्या मंद आचेवर मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या. मिक्स झाल्यानंतर यात मी थोडंसं पाणी घालून घेतलं. तो व्हिडिओ माझा स्किप झाला. इथे अर्धा ग्लास एवढं पाणी घालून घेतलं आणि मिक्स करून घेतलं. आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि वरून घालूयात अर्धा चमचा एवढा biryani मसाला. मिक्स करून घेऊयात आणि चांगलं हे ढवळून घेतल्यानंतर आता यावर ठेवूया झाकण. 1 ते 1.5 मिनिटासाठी झाकण ठेवून मंद आचेवर मस्त भाज्या मसाल्यांमध्ये मुरू देऊयात. आता 1 मिनिटानंतर चेक करून पाहूयात. तर मंद आचेवरच मी गॅस केला होता. तुम्ही पाहू शकता मस्त असं भाज्यांना तवंगही छान आला आहे. ही ग्रेव्हीही मस्त दाटसर झाली आहे. एकदा तळापासून ढवळून घेऊयात आणि यातील थोडीशी भाजी आपण थर लावण्यासाठी काढून घेऊयात. तर इथे अर्धी भाजी मी दुसऱ्या थरासाठी काढून घेतली आणि आता याच भाजीवर भात घालून घेऊयात.
तर एकसारखा हा भात इथे मी पसरवून घेतला आणि आता वरून घालून घेऊयात चिरून घेतलेला पुदिना. त्यानंतर घालूयात चिरलेली कोथिंबीर आणि पुन्हा घालूयात तळून घेतलेला कांदा. हे सर्व बाजूने असं पसरवून घेऊयात. आणि इथे मी 10-12 केशराच्या काळ्या अशा दुधात मिक्स केल्या होत्या. आता केशरचं दूध घालून घेऊयात वरून 1 ते 2 चमचा एवढं. त्यानंतर आता वरून भाजीचा थर लावायचा किंवा तुम्ही पुदिन्याच्या आधीही भाजीवर थर लावून घेऊ शकता. आता पुन्हा वरून एक भाताचा थर लावायचा. भाताचे शीतही किती मोकळे झाले तुम्ही पाहू शकता. सर्व बाजूने भात पसरवून घेतला. वरून पुदिना, चिरलेली कोथिंबीर, तळून घेतलेला कांदा सर्व बाजूने असा पसरवून घेऊयात. आणि जे शिल्लक राहिलेले केशरचे दूध होते तेही वरून घालून घेऊयात. हवं तर इथे 1 ते 2 चमचा एवढं साजूक तूपही घालून घेऊ शकता. आता शिल्लक राहिलेले सर्व केशरचे दूध घालून घेतले आणि आपण कुठूनही याची वाफ गेली नाही पाहिजे म्हणून मी असं थोडंसं कणिक भिजून घेतलं आणि कणकेने हे सर्व असं बंद करून घेऊयात, म्हणजे आपला दम चांगला बसेल. तर इथे कणिक सर्व बाजूने लावून घेतल्यानंतर यावर असं झाकणीने एकदम बंद करून द्यायचं. हे पहा, कुठूनही अजिबात वाफ जाणार नाही. आणि सुरुवातीला आता आपण गॅसवर एक तवा ठेवून घेतला लोखंडाचा. गॅस सुरुवातीला एक 2 ते 3 मिनटं मोठ्या आचेवर करायचा किंवा 5 मिनटं आणि मंद आचेवर एक 15 ते 20 मिनटं भात मंद आचेवर शिजवून घेऊयात. एक 20 मिनिटानंतर आता चेक करून पाहूयात. तर कणिक सर्व असं काढून घेतलं आणि एका चमच्याच्या मदतीने झाकून काढून घेतलं. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा गरमागरम वाफळलेला भात आपला दिसतोय इथे. आता तयार आहे आपली मस्त अशी veg dum biryani. गरमागरम वाफवलेली veg dum biryani सर्व करूयात. भाताची शीतही आपली एकदम मोकमोकळी आणि सुटसुटीत अशा भाज्याही झाल्या आहेत. अजिबात इथे भाताचा लगदा किंवा भाज्याही अशा चिकटलेल्या नाही. सुटसुटीत आणि मोकमोकळी अशी veg dum biryani आपली तयार आहे. एकदम साधी सोपी अशी veg dum biryani होती. एक एक प्लेट मी मुलांना सर्व करते आहे. जवळपास हा अर्धा किलो तांदूळ होता आणि एक 5 ते 6 मुलांना पुरेसा आहे. आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.